लेकिन एक सेकंड।
पासवर्ड क्या है?
पासवर्ड.
हाँ पासवर्ड, पासवर्ड क्या है?
तर ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा आजच्या व्हिडिओ जबरदस्त केला आहे. हा मित्रांनो व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला Alight Motion लागेल. हे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल, तुम्ही तिथून जाऊन डाउनलोड करू शकता. ओके, आणि आवाज देखील आपला क्लिअर येतो का हे कमेंट करून नक्की सांगायचं आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. ओके, तर बघू शकता बीटमार्क पिक्चर सेकंड बीट पिक्चर इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. जस्ट बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे आर आर फाईलमध्ये मटेरियल दिलं असेल, ओके, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आणि आर आर फाईलचा व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे मटेरियल कसं डाउनलोड करायचं, पासवर्ड कसं प्रोटेक्ट करत काढतात हे तुम्हाला त्यात मी पूर्णपणे सांगितलेलं आहे. ती एक विषय ती व्हिडिओ बघून घ्या. प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करून अशा प्रकारे मटेरियल राहील. व्हिडिओ दिला असेल तो व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तीनवरती क्लिक करून इथं ऑडिओ करून घ्यायचं आहे. इथं जस्ट डिलीट करून टाकायचं आहे. ओके, अशा प्रकारे खाली घेतो मी. खाली घेतल्यानंतर बघू शकता सॉन्ग मित्रांनो, खाली घेतल्यानंतर बघू शकता इथं अशा प्रकारे आपला इंटरफेस दिसून जाईल. ओके, आता ग्रुप वगैरे अनलॉक असतील तर ग्रुपवरती क्लिक करा, अनलॉक करून घ्या. ओके, तर मी पटापट बघू शकता ग्रुप असतील ते इथं अनलॉक करून घेतो, बघू शकता. ओके, आता मी सिम्पल तुम्हाला सांगणार आहे, तर पहिल्या ग्रुपवरती क्लिक करा, I D नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून जे माझी इन्स्टा हँडल आहे ते तुम्ही जरूर फॉलो करा आणि काहीतरी प्रॉब्लेम आला तर तिथं मला मेसेज करून भावाला पर्सनली पण विचारू शकता. ओके, तर इथं बघू शकता मी जे तुम्हाला फोटो दिले असतील, आता मी फॉर एक्झाम्पल हा फोटो सिलेक्ट करतो. ओके, तर इथं बघू शकता आणि दोन नंबरच्या पुन्हा ग्रुपवरती यायचं आहे. आल्यानंतर इथं तुम्हाला फोटोज नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून जे तुमच्याकडे तुमचे स्वतःचे वगैरे फोटो असतील तर तुम्ही इथं सेट करून घ्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता मी अशा पटापट आहे ते इथं ग्रुप वगैरे तर सेट करून घेतो. ओके, तर अशा प्रकारे बघू शकता. ओके, तर अजून व्हिडिओला कमेंट केल्याचं पटकन करा मित्रांनो, व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जबरदस्ती येत असतात. ओके, तर बघू शकता, तर मी इथे केलेलं आहे. आता इथून पुढे बघू शकता, तर बघू शकता इथून पुढे आल्यानंतर तर काय करायचं, इथून पुढे जेवढे तुमचे इमेज असतील बघू शकता ते फोटो वगैरे तर सेट करून घ्यायचे. तीन डॉलरवरती क्लिक करून प्ले कंपनीच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर चला तर मी याच्यापुढे पटापट बघू शकता ॲड करून घेतो. तोवर तुम्ही व्हिडिओला मित्रांनो कमेंट केल्याचं पटकन करा, तुमच्या मराठी माणसाला सपोर्ट द्या. तर इथं बघू शकता आपण इमेज अशा प्रकारे आणि काही वेळेस इमेजेस मागे पुढे होतील. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे. ओके, आणि हा व्हिडिओ मित्रांनो मी देवळात रेकॉर्ड करत आहे, समजून घ्या, मंत्राचा वगैरे आवाज यायला लागला आहे, समजून घ्या तेवढं. ओके, तर व्हिडिओ क्वालिटी देखील आवाज देखील कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. ओके, तर इथं ते सेट करून घेतलेलं आहे आपण बघू शकता. ओके, सेट केल्यानंतर तुम्हाला इथे यायचं आहे, तर तुम्हाला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी बॅक यायचं आहे. ओके, तर जसं काय बघू शकता बॅक आल्यानंतर जो सेकंड पॅक असणार आहे मित्रांनो ओपन करून घ्यायचा आहे. एक नंबरचा इफेक्ट असणार आहे तो अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, व्हिडिओ कॉपी केल्यानंतर बघू शकता व्हिडिओमध्ये यायचं आहे, जे बीटमार्क असणार आहे त्या बीटमार्कवरती यायचं आहे आणि इथं बघू शकता इथे इफेक्ट आपण पेस्ट करायचे. पहिले लास्टचे तीन मित्रांनो इमेज सोडा. ओके, ते बघू शकता तर तुम्ही लास्टचे तीन इमेजेस सोडलेले आहेत आपण. ओके, तीन इमेज सोडायचे आहेत, ते तुम्हाला नंतर सांगतो कशाप्रकारे करायचं आहे. ओके, तर बघू शकता मी इफेक्ट पुन्हा इथं हा कॉपी केलेला आहे. ओके, व्हिडिओमध्ये येतो मी आणि जे लास्ट तीन फोटो सोडलेले आहेत त्याला इथे पेस्ट करून घेऊया. केल्यानंतर त्यावरती इथं तुम्हाला यायचं आहे, कालच्या व्हिडिओमध्ये करायचं आहे. एडिट नावाच्या ऑप्शनवर क्लिक करून हा इकडचं खाली आहे ते मिरर थ्री नावाचा इफेक्ट तयार करायचा आहे. त्याच खाली घ्यायचं आहे, पुन्हा वरती जायचं, थोडा खाली घ्यायचा आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही इथं इफेक्ट पेस्ट करून घेऊया सर्वात आधी आपण आणि मग नंतर प्रोसेस करून घेऊया. ओके, तर बघू शकता जसं काय आपण इथं तर आपण खाली इथं खाली घेऊया जितकं आपल्याला हवं आहे तितकं थोडं इथं आपण तर बघू शकता. ओके, तर बघू शकता. तर मित्रांनो अजून एक कमेंट केलेलं करून टाका, तुमच्या भावाला सपोर्ट करा. ओके, तर झालेलं आहे बघू शकता मित्रांनो जबरदस्त व्हिडिओ रेडी. अजून एक आपल्याला इफेक्ट म्हणजे आपला अशा इथे बघू शकता रेक्टँगल एक राहिलेला आहे, तो कॉपी करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या व्हिडिओवरती एक इफेक्ट जबरदस्त दिसून जाईल मित्रांनो. आणि इथं पेस्ट करायचं आहे, कुठंवर पेस्ट करायचं आहे, इथंवरच पेस्ट करायचं आहे, इथंवरच पेस्ट आहे. अजून पी एन जी आपल्याला लावायची आहे, सर्वात आधी खाली घ्यायचं आहे. ओके, बघू शकता एकदम जबरदस्त दिसते व्हिडिओ. आणि इथं तुम्हाला यायचं एक नंबरवरती तुम्हाला पी एन जीवर प्रोव्हाइड केला असणार आहे. पी एन जी तुम्ही इथं कुठेही सेट करून घ्यायचं आहे. ओके, आता इथे फॉर एक्झाम्पल इथं सेट करून घेतलेलं आहे, थोडं तिरकं करून घेतो इथं. ओके, व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं आहे, सेटिंगच्या आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचं, टेन पिक्सल ठेवायचं. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायला सुरुवात करायची. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ एवढंच होतं. पुढचा कुठला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकी चॅनल ते बघत राहा. तो पण प्रो एडिटर म्हणा, तो पण जय हिंद जय महाराष्ट्र.